नमस्कार. यावर्षी अतिवृष्टीमुळं संपूर्ण देशात सर्व शेतकरी वर्ग संकटात आहे. देशाप्रमाणेच आपल्या महाराष्ट्रात, लातूर जिल्ह्यात व उदगीर तालुक्यात सुद्धा शेतकरी हा संकटात आहे. शेतकऱ्याचं अतिवृष्टीमुळं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. त्यामुळं यावर्षी रावण दहन हा प्रथा मोडू नये म्हणून आपण साध्या पद्धतीने रावण दहनाचा कार्यक्रम आपण यावर्षी करणार आहोत. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपणही या अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीला आपणही सर्वांनी हातभार लावावा, एवढंच या क्षणी मी आपल्याला आवाहन करू इच्छितो. कारण शेतकऱ्याची हालत काय आहे, परिस्थिती काय आहे, हे फक्त शेतकऱ्यालाच माहिती राहते प्रत्येकजणी. त्याच्यामुळं त्यांच्या मदतीला आपण एक आपला खारीचा वाटा आपण द्यावा, ही मी कळकळीची विनंती आपल्याला या माध्यमातून करू इच्छितो. कारण रावण दहन ही केवळ एक असत्याचा सत्यावर विजय आहे, वाईटावर चांगल्याचा विजय आहे, ह्याचं प्रतीक म्हणून आपण हा रावण दहन गेली 30 वर्षापासून आपण साजरा करतो. पण यावर्षी जास्त आतिषबाजी न करता साध्या पद्धतीने आपण रावण दहन करणार आहोत. याचा आपण सर्वांनी विचार करावा व सहकार्य करावं. म्हणून दसऱ्याच्या आपणा सर्वांना ॲडव्होकेट गुलाब पटवारी व त्याच्या कुटुंबातर्फे हार्दिक शुभेच्छा.